City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील भगत कुटुंब पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेले असता तेथील सुरक्षा रक्षकांनी त्या कुटुंबातील सर्व सदस्यांना लोटपाट करीत वाद घातला व दर्शनापासून वंचित ठेवले. 3 तासांपासून दर्शनासाठी रांगेत हे कुटुंब उभे होते. मात्र VIPच्या नावाखाली 300 ते 500 रुपये घेऊन दुसरीकडे मंदिरात दर्शन दिले जात असल्याचा आरोप हनुमान भगत यांनी केला. ही बाब भगत सुरक्षा रक्षकांना विचारली असता हनुमान भगत, त्यांची पत्नी, मुलगा व चिमुकली यांना त्या सुरक्षा रक्षकांनी लोटपाट करून वाद घालत काढून दिल्याचे भगत सांगत आहे. अशा मंदिरात दर्शनासाठी सुरक्षा रक्षकांची आरेरावी व दादागिरी दिसून आली. मंदिर संस्थांनी अशा सुरक्षा रक्षकांना समज देण्याची मागणी भगत यांनी केली आहे.
जय जाऊ मित्रांनो, आज मी खेड मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर इथं आलो होतो. आम्ही जवळजवळ 1 वाजता दर्शनबारीमध्ये लागलो भीमाशंकर मंदिर संस्थानमध्ये. त्यानंतर एक 400 मीटरची लाईन होती. 400 मीटरच्या लाईनच्या दर्शनाकरता आम्हाला जवळजवळ 4.75 तास लागले. 4.75 वाजता आम्ही दर्शनबारीमधनं आतमध्ये गेलो, दर्शन केलं. दर्शन करायच्या ठिकाणी पण तिथं जे सिक्युरिटी गार्ड आहे ते महिलांना असे व्यवस्थित दर्शन करू देत नव्हते. त्यानंतर मी बाहेर आल्यानंतर तिथल्या सिक्युरिटी गार्डना विचारलं, पूजाला विचारलं की बाबा, ही दुसरी लाईन कशाची आहे? तर त्यांनी त्या विषयावर माझी वाद घातला. मी म्हटलं, ही लाईन त्या मंदिराच्या मागणे एक लाईन येते की त्या लाईनमधनं जे लोक त्यांना पैसे देतात, 300 रुपये, 500 रुपये जे काय ठरलेलं, ते लोक पैसे घेऊन डायरेक्ट त्यांनी दुसरी लाईन तयार केलेली आहे आणि त्या लाईनच्या माध्यमातून ते लोक बाकी लोक आतमध्ये येतात. त्या लाईनमुळे जे भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहे त्यांना वेळ होतो. लहान लहान मुलं, वयोवृद्ध महिला, पुरुष यांना पण तिथं एंट्री मिळत नाही. जेव्हा मी त्यांना हे प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी माझे वाद घातला आणि माझ्यासोबत माझी फॅमिली होती, आमच्याही त्यांनी धक्काबुक्की केली. माझ्या लहान मुलीला, माझ्या मिसेसला ते अक्षरशः अंगावरती आले. नमस्कार.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा, टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची, भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ, जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी 3D आणि 4D massager, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड, वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन 22 डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.